नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ignite Police Bharti या YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लवकरच महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. या महाराष्ट्र पोलीस भरतीचे प्रामुख्याने 3 टप्पे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आणि त्यानंतर मेडिकल व कागदपत्र पडताळणी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीला नेमके कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी पोलीस भरतीला आपल्याला इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण प्रमाणपत्र लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर जन्म दाखला लागणार आहे आपल्याला. त्यानंतर तुम्ही जर समजा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला असेल तर आणखी चांगला आहे. शाळा सोडल्याचा दाखला तुमचा जर आता कॉलेजमध्ये असेल तर कॉलेजमधून तुम्ही बोनाफाईड सर्टिफिकेट घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, अर्थात ज्याला आपण डोमासाईल म्हणतो, हे डोमासाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, हे लागणारच आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र, तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं आहात, ज्या कॅटेगरीमधनं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आत्ता असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, ऍक्च्युली हे आत्ता लगेच नसेल तरी चालतं, काही अडचण नाही. सिलेक्शन नंतर 6 महिन्याच्या आत द्यावं लागतं मात्र, ठीक आहे. त्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, अर्थात ज्याला आपण MSCIT म्हणूया, MSCIT सुद्धा आता लगेच तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही. परीक्षा पास झाल्यानंतर, तुम्ही भरती झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत MSCIT पूर्ण करून दिलं तरी चालणार आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, हलके वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, पण आता लगेच असलाच पाहिजे असं नाही. तुमची भरती झाल्यानंतर, ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्ही दिलं तरी चालणार आहे, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, खेळाडू प्रमाणपत्र पडताळणी अहवाल. जर तुम्ही प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर तुमच्या खेळाचं जे प्रमाणपत्र आहे त्याची पडताळणी झालेली असली पाहिजे आणि तो अहवाल तुमच्याकडे असला पाहिजे. त्यानंतर महिला उमेदवारांकरता व SC व ST उमेदवार वगळता इतर मागासवर्गीय उमेदवारांकरता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. आता तुम्हाला जर जातीचं आरक्षण घ्यायचं असेल तर SC ST सोडून द्या, पण बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. तेही नॉन क्रिमिलेयर व्हॅलिड असणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा तुमचे फॉर्म सुटणार आहे तेव्हा ते नॉन क्रिमिलेयर व्हॅलिड असलं पाहिजे. त्याच्यावरची जर मुदत संपलेली असेल तर ते चालणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे जे आता नॉन क्रिमिलेयर आहे ते कधीपर्यंत व्हॅलिड आहे हे एकदा चेक करा आणि त्याची जर मुदत संपली असेल तर नवीन नॉन क्रिमिलेयर लगेच काढून घ्या, कारण भरती ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस ते व्हॅलिड असावं लागतं, लक्षात घ्या. पुढे बघा, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र. माजी सैनिक म्हणून तुम्ही फॉर्म भरणार असाल तर तुम्ही सैनिकी सेवेतून निवृत्त झालेले आहात याचं एक सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे. गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेलं प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त यामध्ये येत असाल तर त्याचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याचंही वेगळं आरक्षण असतं. त्यानंतर बघा, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, तुमचे जर कुटुंब आई वडील पोलीस असतील आणि तुम्ही त्यांचा मुलगा असाल, मुलगी असाल तर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर अनाथ असाल तुम्ही तर त्याबाबतचं सर्टिफिकेट तुमच्याकडे लागेल. अंशकालीन उमेदवार तुम्ही असाल तर त्याबाबतचं सर्टिफिकेट लागेल. EWS प्रमाणपत्र, जर तुम्हाला EWS आरक्षण घ्यायचं असेल तर याचंही सर्टिफिकेट तुमच्याकडे व्हॅलिड लागेल. NCC प्रमाणपत्र, समजा NCCचा आपल्याला माहिती आहे, NCC प्रमाणपत्र असेल तर काही मार्क आपल्याला एक्स्ट्रा मिळतात. जर त्याचं तुम्हाला घ्यायचं असेल तर मग NCC तुमचं झालंय याबाबतचं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर तुम्हाला 2 पासपोर्ट साईजचे फोटो लागतील आणि ओळखीचा पुरावा लागेल. आता आपल्या सगळ्यांकडे आधार कार्ड तर असतंच, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतली महत्त्वाचे डॉक्युमेंट. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडे यापैकी काही डॉक्युमेंट नसतील तर तात्काळ डॉक्युमेंट काढून घ्या, कारण डॉक्युमेंट काढायला वेळ लागतो आणि मग एकदा भरती सुरू झाली की मग आपली धावपळ होत नाही. त्यामुळे आत्ताच हे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवा. जे जे डॉक्युमेंट ज्या ज्या कॅटेगरीला तुम्ही पात्र आहात ते सगळे डॉक्युमेंट आत्ताच काढून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं Ignite अकॅडमीचे ही 2 पुस्तकं आहेत. एक आहे पोलीस भरती ट्रिकी ढोकळा सुरेश बारगळ सरांचा आणि दुसरा आहे पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठी स्पेशल वन लाइनर सुरेश बारगळ सरांचे. दोन्ही पुस्तक आपले Ignite पब्लिकेशनचे आहे आणि दोन्ही पुस्तकांवरती 60% डिस्काउंट आहे. तुम्हाला हे वन लाइनरचं पुस्तक फक्त 100 रुपयामध्ये मिळतंय आणि ट्रिकी ढोकळा तुम्हाला फक्त 280 रुपयाला मिळतोय. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला जसं वाटतंय की आम्हाला योग्य गायडन्स मार्गदर्शन असेल तर अजून आम्ही चांगली तयारी करू शकतो, तर तुमच्यासाठी महाराष्ट्र पोलीस भरतीची ही ऑनलाईन बॅच आपली 2 जानेवारी 2024 पासून सुरू होत आहे किंवा झालेली आहे. या बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. फक्त 1199 रुपये फी आहे आणि Ignite अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवतात. त्याच पद्धतीने तुम्हाला रेकॉर्डेड बॅच हवी असेल तर 999 रुपयाला आपली रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या पोलीस भरतीबाबतच्या नवीन नवीन अपडेटसाठी आजच हे Ignite अकॅडमीचं पोलीस भरती अकॅडमीचं YouTube channel subscribe करा आणि Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीच्या बॅचला जॉईन व्हा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.